नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजची परिस्थिती पाहता मराठवाड्यातील हे बोलतं चित्र आहे जी तुम्ही पाहू शकता. शेतकऱ्यांची सोयाबीन ही शंभर टक्के नुकसान झालेली आहे व वरतून हे पीक विम्याचे निकष जे कोणतेही निकष शेतकऱ्यांना लागू होत नाहीत. जो निकष आहे त्यांच्यावाला की सोयाबीनच्या आणेवारीवरती तुम्हाला विमा देण्यात येईल. अशा प्रकारे ही सोयाबीन शंभर टक्के नुकसान झालेले आहे. ही सोयाबीनला कोमारेसुद्धा फुटलेले आहेत व गव्हर्मेंट हेक्टरी आठ हजार रुपये अनुदान देण्याची भाषा करीत आहे, जेणेकरून त्यांना शेतकऱ्याचे दुःख भरतील असे बिलकुलही नाही. तरी अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता सोयाबीनला कोंब फुटत आहेत. ही न भरून निघणारी शेतकऱ्यांची नुकसान ही कधीही भरून निघू शकत नाही. शेतकऱ्यांना मुलाबाळाप्रमाणे जपलेलं हे पीक अख्खच्या अख्खं पाण्यामध्ये गेलं आहे. हे अशा प्रकारे दोन चार इता इतकं पाणी साचलेलं तुम्ही सध्या पाहू शकता. अशा प्रकारे पूर्ण शेतीमध्ये पाणी साचलेलं आहे आणि हा शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा प्रकारे कोमारे फुटलेले दिसत आहेत. सोयाबीन पूर्ण स्वा काळी पडलेली हे पहा. अशा प्रकारे सोयाबीनचे हे दाणे ज्याला कोमारे फुटलेले आहेत त्याचे शंभर टक्के नुकसान होऊन सुद्धा सरकार कोणता अधिकारी पाहणी करण्यासाठी सुद्धा आला नाही. शेतकरी नेते जगदीश काका फरताळे, राहुलभाई सुरवसे, सोहम पोपवन अशी ही टीम शेतकऱ्यांच्या बांधावरती आली, परंतु शासनाचा एकही अधिकारी पाहण्याकरता आला नाही.
हो या या.
तरी तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता शेतकऱ्यांचे नुकसान.